नमस्कार, Vidarbha Darpan Newsमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. नागपूरच्या संकेत बावनकुळेच्या hit and run प्रकरणाला राजकीय रंग देऊ लागले आहे. शिवसेना नेता सुषमा अंधारे म्हणाल्या, संकेत बावनकुळे हा गाडी चालवत होता तर आमदार विकास ठाकरे यांनी संकेत गाडी मागे बसला होता, अशा प्रतिक्रिया देऊन विरोधी गटाचे नेते या प्रकरणाला राजकीय रंग देऊ लागले आहे. बघूया.
तारीख को 12:30 बजे नाइट को हुई है, जहाँ सेंटर पॉइंट होटल है, उस एरिया चौक में वो इंसिडेंस हुआ है. और उसमें जो गाड़ी व्हाइट कलर की ऑडी है, वो संकेत बावनकुळे के नाम के है, वो उनके मालिक है. और जो तीन लोग थे उसमें एक अर्जुन, संकेत और रोनित, उसमें से हमने तीनों को इंक्वायरी के लिए पूछताछ की है. और उसमें जो ड्राइवर है अर्जुन, उसको भी हमने अरेस्ट किए थे. बाद में ऑफेंस बेलेबल होने के कारण उनको बेल दे दी.
नागपूरच्या hit and run प्रकरणामध्ये काही खुलासे काल मी केले होते आणि ऑडी चालक हा संकेत बावनकुळे होता आणि ती गाडी संकेतचीच होती, यावर मी काल दुपारी ट्विट करून माहिती दिली.
कुठे संकेत बावनकुळे गाडी चालवताना दिसला असता तर त्याला कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडलं नसतं. आणि म्हणूनच मी पोलीस खात्याला सूचना केल्या होत्या की माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि याच्यात खरं तथ्य काय आहे. काल पोलीस यंत्रणेने पूर्ण तपास केला, ज्या CCTV footage मिळाले आणि त्यांना माहिती म्हणून तर त्यांनी असं तपास केला की संकेत बावनकुळे हे गाडीमध्ये बसलेले होते आणि अर्जुन हावरे हा त्याचा मित्र गाडी चालवत होता, आणखी एक मित्र होता.